Daryapur तालुक्यातील घोडचंदी शहीद येथील उमकेश्वर भाऊराव कडू सैन्य दलामध्ये भरती असताना पूछ सेंटरवरती अतिरेक्यांशी लढताना 2003 मध्ये त्यांना वीरगती प्राप्त झाली होती. बीएसएफच्या वर्धापन दिनी सैन्य दलातील वीरगती प्राप्त झालेल्या शूरवीराला मानवंदना देण्याकरिता बीएसएफ अधिकारी संजय वाघ लातूर यांनी घोडचंदी शहीद येथे येऊन स्मारकाला मानवंदना दिली. वीरगती प्राप्त झालेल्या कडू कुटुंबियांची चौकशी करून परिवाराचा सन्मान केला. यावेळी येवदा येथील काशीबाई अग्रवाल विद्यालयामध्ये शिक्षण घेणारे शहीद उमकेश्वर कडू यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी संजय वाघ बीएसएफचे अधिकारी यांनी विद्यार्थ्यांना सैन्य दलामध्ये भरती होण्याकरिता आवाहन केले. मोठे स्वप्न बघा, प्रयत्न करा, प्रयत्न केल्याशिवाय काहीच मिळणार नाही. विद्यार्थ्यांनी आपल्या कर्मावर विश्वास ठेवावा. आपले दैवत आपले आई वडीलच. जो विद्यार्थी देशाच्या रक्षणाकरिता शहीद होतो तेव्हा त्याला मिळणारा मानसन्मान कुठेही मिळत नाही. त्यांनी प्रेरणादायी आत्मकथन करून अतिरेक्यांशी झुंज देतानाचे क्षण अंगावर शहारे आणणारे होते. विद्यार्थ्याचे मन देशप्रेमाकडे वळविण्याचे मोलाचे मार्गदर्शन त्यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष यादवराव टापरे, सरपंच घोडचंदी शहीद हे होते, तर प्रमुख उपस्थिती संजय वाघ, बीएसएफ लातूर, घोडचंदी शहीद येथील आर्मी जवान मयूर वढाळ होते. यावेळी माजी सरपंच प्रदीप देशमुख, दिनकर कडू, साहेबराव रायबोले, बाळकृष्ण कडू, चंद्रशेखर कडू, उत्तम कडू, विजय थोरात, उमेश वढाळ, नंदकिशोर रायबोले, देविदास रायबोले, दीपक कडू, सेवकराम रायबोले, गौतम रायबोले, जितेंद्र घुगरे, विद्यालयाचे मुख्याध्यापक निळकंठ बोरोळे, शिक्षक वर्ग, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.
काहीच माहीत नाही, पण माझा परिचय करून देणारे वीर सुपुत्र उमकेश्वर राव त्यांनी माझा आज इथं परिचय करून दिला. सरळ सरळ सांगायचं म्हणजे धन्य धन्य ती कुशी. उमकेश्वरांना श्रद्धांजली देण्याच्या अगोदर मी त्यांच्या आईला सगळ्यात मोठा मान देतो की त्यांनी वीर सपुत्राला जन्म दिला म्हणून ते जन्माला आले. मला त्यांच्याबद्दल जास्त बोलण्याची काही आवश्यकता नाही. प्रत्येक वर्षी हेडक्वार्टर दिल्लीवरून आदेश निघतो आपल्या वीर सपुत्रांना गावात जाऊन श्रद्धांजली द्यायची. ते प्रत्येक वर्षी होणार, त्यांना तो मान भेटणार आणि मान त्यांनाच भेटतो की त्यांनी जे कर्म केलेलं आहे, हे देशासाठी आपला जीव बलिदान दिलेला आहे. जन्म तर सर्वच घेतात, पण प्रत्येकाचा वाटा वेगळा वेगळा असतो. उमकेश्वर साहेबांनी जो वाटा उचललेला आहे हा आपल्या परिसराचा एक गर्वाची बाब आहे. त्यांच्यामुळं आज इथं गुरुजन वर्ग, पालक, विद्यार्थी सर्व एकत्रित आलेले आहे.
अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.